आपलं घर आहे. आता सीन असा आहे की आपल्याला पेटवायची चूल आणि आपल्याकडे एकच माचीस आहे आणि त्याच्यामध्ये पण एकच कांडी आहे. पांडुपुत्र के जीवन में हमेशा संकट ही संकट रहता है. Hello guys, welcome to my YouTube channel. तर गाईज, आज आम्ही चाललो आहे गावी. तर नानूचे नखरे तुम्ही बघत असाल, नानू किती नखरे करते. मम्मी पप्पा रेडी होत आहेत आणि नेहमीप्रमाणे आम्ही रात्रीच्या बसने चाललो आहे. बॅगा वगैरे घेतल्यात, आता आम्ही चाललो आहे. बाबू नाही येते. ए नानू, टाटा, आम्ही चाललो गावी, टाटा. अरे ताई, नानूला हा टी शर्ट उलटा घातलाय वाटतं. ए बबडे, तुला हा गरम शर्ट उलटा घातलाय वाटतं. बघू इकडे, बघू मागं बघ, मागं फिर. बाबू की मुला टी शर्ट उलटा घातलाय.
तरी ती बिचारी बोलते. चला, कपडे चेंज करा परत.
मामाला नाही न्यायचं ना नानू गावाला? बाबू नाही येते आमच्यासोबत, बाबू फक्त सोडायला येतोय आम्हाला. इकडे बॅगा वगैरे रेडी केल्यात. नानू टाटा.
आई तर पसारा ठेवलाय.
12:30ची बस आहे आणि आम्हाला इकडे 12:15 वाजतात. बाबू सोडायला येतोय. नानू, कुठे चाललोय आपण?
चला बसा बसा.
गावी चाललोय.
बिस्किट खाते. पोचलोय आम्ही आता आणि आता साफसफाई करायची आहे. त्याच्यानंतर नाश्ता पाणी, आंघोळ. ट्रॅव्हलिंगचा व्हिडिओ प्रज्ञाने नाही बनवला, ट्रॅव्हलिंगमध्ये खूप थकलेलो आम्ही. ठीक आहे, तर आमचं घर दाखवतो किती असं गवत बिवत झालं एका महिन्याभरात.
गाईज, आम्ही आता पोचलेलो आहे गावी. पप्पांची साफसफाई चालू आहे, दाखवते मी तुम्हाला. हे आपलं घर आहे आणि इकडे घरापुढे पूर्ण गवत झालंय, ते आज काढायचं आहे सगळं. हाय नानू. आई मम्मा काम करते, पप्पा पण काम करताय. चला आपण पण करायचंय. हे सगळं इकडनं गवत आलंय, हे सगळं साफ करायचंय आणि घरामध्ये पण साफसफाई करायची आहे. जा नानू, गवत काढ जा, बाबांना मदत कर जा. जा ना ग, जा ना.
काय म्हणते?
कर ना नानू, जा ग. का ग बाबा तुझेत ना. ए बबडे, आले लागलं आई ग. तर गाईज आम्ही 3:30ला वाकणला पोचलो. त्याच्यानंतर तिकडे एवढा काळोख होता आणि जिथे ज्या दुकानामध्ये आम्ही बसतो ते दुकान वगैरे ह्यावेळेस तर बंद होतं. मम्मी पप्पाही लास्ट टाईम पण आलेले इलेक्शनच्या टायमिंगला, तेव्हासुद्धा बंद होते. पण आम्हाला वाटलं की ॲटलिस्ट आता तरी चालूच असतील नाही का, पण नव्हते चालू वगैरे नव्हते. आणि तिथे आम्ही उतरलो आणि नशीब आम्हाला लगेच एक टेम्पो भेटला आणि पप्पांनी त्याच्यामध्ये आम्हाला सगळ्यांना भरलं चला. आणि मग आम्ही पोचलो 3:45च्या दरम्यान ना ताई, पालीला पोचलो. आणि तेव्हापासून आम्ही पालीतच बसलेलो ते 7, 7:15 वाजेपर्यंत, जोपर्यंत ही कोशिमला बस नव्हती लागत. तर एवढा कंटाळा आलेला तिथे, असं वाटलेलं कधी घरी पोचतोय. आणि फायनली आता पोचलोय इकडे गावी. खूप छान वातावरण आहे. तर ॲक्च्युली आम्ही साफसफाई करायला आलो आहे, कारण मे महिन्यामध्ये काही साफसफाई नव्हती झाली घराची आणि आता पाऊस पडल्यामुळं गवत पण भरपूर सारं आलं आहे. तर ते सगळं साफसफाई वगैरे करणार आज, उद्याच्या दिवस राहणार आणि मग परवा सकाळी जाणार.
घाते
पप्पल नाही घातलीस?
हाय मम्मी, मी येते.
बरं बरं ये जा.
अजून दे मम्मा.
ए मम्मा अजून दे एक. कुठे चालली आहे तू चप्पल घालून ग?
मी आता आला. हा, मी येतो.
कुठे येते तू पण?
मी पाणी भरायला.
पाणी भरायला.
आम्हाला.
हिला एवढी मज्जा वाढली इकडे आल्यापासून, खेळते. अरे वा, आले आले माझ्या बबडी. पळतो पडशी हळू.
मम्मी आला.
आले आले आले.
बाबाला.
बाबाला भॉकते.
हा.
हा, कुठे आहेत ग बाबा?
बाबा. बाबा आला पप्पा.
आले. चला मी तुम्हाला घरचं वातावरण दाखवते, घरामध्ये काय चालू आहे. नानू मला खेचते. चल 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 चल
धूल. हा. धुणे.
चल.
धुणे.
काय आहे?
धूल.
धूळ केलाय.
हा.
बरं चल बघू.
नको.
चौतर पडशील.
ये.
अरे माझी पॅन्ट तर सोड.
ये ना.
अगं येते ना, पॅन्ट तर सोड. नानू पॅन्ट सोडली नाही तर मी कशी येणार बबडी?
ये.
आलं नागोठ्याला.
हो, पोचलो पोचलो. 8:30 वाजता.
बबडी, कपल काढ.
हा, तिथे.
चला वरती. माऊचा लेंगा सोडा.
नाही हो.
इकडून ये ना बब्या, इकडून ये बबडी. ए बे, इथून ये.
नाही.
आ, ही इकडे धुरी केली आहे, कारण खूप दिवसाचा पसारा असाच पडलाय ना, साफसफाई नाही झाली आहे काहीच ना नानू.
हा, पप्पा होती आहे.
पप्पा वरती आहेत ना.
हा.
इकडे कचरा वगैरे पडले असेच. आता हे सगळं साफ करायचं.
आई काय करते? आई काय करते?
Few moments later.
अजून साफसफाई चालू आहे आणि इकडे एवढा सगळा पसारा निघालाय. आणि इकडे ना छोटंसं काहीतरी वारूळ टाईप बनलेलं आहे इथे. पूर्ण इथे माती होती आणि वरती पण ताई झाडते, तिकडे पण खूप सारी माती आहे. मला किचनची ड्युटी दिली, किचन साफ करते, त्याच्यानंतर मग जेवण वगैरे बनवायला लागेल, कारण सकाळी 8:30ला आलो आहे तेव्हापासून कामच चालू आहे, अजून काहीच झालं नाही, पोटामध्ये काहीच भर नाही. मॅगी बनवलेली ती मी, किमुने आणि ताईने खाल्ली, बाकी मम्मी पप्पांनी तर अजून काही खाल्लं नाही. तर सगळं किचनचं वगैरे काम आवरून पहिलं जेवण बनवायला घेते. आता सीन असा आहे की आपल्याला पेटवायची चूल आणि आपल्याकडे एकच माचीस आहे आणि त्याच्यामध्ये पण एकच कांडी आहे. तर बघू आता पेटते की नाही. चला, उजेड नाही येते अजिबात, लाईट गेले इकडे, काय दिसत पण नाही. कॅमेरा आधी सेट करते. चूल दिसते ना, हे नाही पेटवत नाही तर याने पेटेल की नाही काय माहिती. आपल्याकडे एक चिप्सचा पॅकेट आहे, हा पेटवून बघू आपण पेटतोय का. बाहेर आल्यात बायका, त्यांचा आवाज चालू आहे. राम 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 राम. पेटू दे, पेटू दे गणपती बाप्पा, प्लीज पेटू दे, प्लीज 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 पेटू देत प्लीज. राम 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 राम. गाईस, तुम्हाला काय वाटतंय, पेटेल की नाही पेटेल?
लवकर कमेंट करून सांगा. राम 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 राम. कारण फाटी पण आहेत ना, थंडीने गारटलेत पूर्ण, तर ते लवकर पेट घेणार नाही. आणि सगळे फाटे मोठे मोठे आहेत, थोड्या छोट्या वगैरे असत्या ना, म्हणजे छोटे छोटे फाटे असते ना, थोडे पेटले असते. राम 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 राम. ये फायनली आपली चूल पेटली आहे. ये एकच कांडीमध्ये खतम आहे. वाव, खूप दिवसांनी. आता चुलीवर ठेवणार, आंघोळ करायला वगैरे पाणी, आणि गॅसवरती बनवणार जेवण. आ हा हा हा, मला तर वाटलं आता काही पेटतच नाही. एक तो ऑलरेडी हम पांडुपुत्र, पांडुपुत्र के जीवन में हमेशा संकट ही संकट रहता है. बस इस बार नहीं कुछ हुआ. आता पाणी वगैरे तापत ठेवूया मस्त, नंतर जेवण एकदम गरम गरम आमटी भात बनवणार आणि खाणार आहे. तर घरचं सगळं काम आवरलं आहे आणि आता आलो आहे पपायादाच्या घरी. त्यांचं पण घर मोडलं आहे आणि त्यांच्या इथे आहे पेरूचं झाड. तर आईने दिलेत खूप सारे पेरू, दाखवत आहे. घरी जाऊन जेवू वगैरे आणि थोडा आराम करू. तर गाईज, चला भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या, मम्मी पप्पांची काळजी घ्या आणि असंच मला सपोर्ट करत राहा. Thank you.